त्यानंतर ही एक माझ्या हातात मोठी कुर्ली हा, ही मेल हा. आणि ह्यो एक दोन तीन चार, ह्यो चार आहेत मोठे मोठे कुर्ल्यो. तर ह्यो फिमेल आहेत. तर त्या तर मित्रांनो आता ही शेंगाळी मारलंय, हे बघू शकताय.
दाखय दाखय त्यांका.
हम्म अजून एक कुर्ली पकडलंय, ही बघा. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर काल संध्याकाळी मी आणि करण आम्ही नदीवरती मासे मारू गेलो. तर कोणकोणते मासे गावले तसेच किती मासे गावले या तुमका आजच्या व्लॉगमध्ये बघू गावतला. तसेच आम्ही कुर्लो पण पकडलेलो. तर आजचा व्लॉग इंटरेस्टिंग होतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर बघू शकताय मासे कसे चढतात वरती, हे बघा. ही वळ आहे मोठी खाली आणि त्याच्यावरनं असे वर वर मासे जातात. बऱ्यापैकी आहेत थांबले आहेत आणि थोडेसे वर गेलेत. तर मित्रांनो एक मासो गावलो आता मारलाय ह्या सूर्यन, हे बघा. हम्म ते
चला.
आता असेच आपणाक शोधून मासे मारूचे लागतले, चढतीचे मासे मारू. खून लावूक चान्सच नाही हा, कारण भरपूर पाणी इल्ला. तर त्यामुळे वापलेमध्ये आपण असे मासे बघित जाऊया. गावले तर सांग रे, दाखव कारण ह्या बाजू का बघू. हम्म मस्त
छोटे छोटे तुकडा गावला आणि मोठा होता कुठे?
दाखव,
हे बघ.
या बघ तुकडं.
हा.
हम्म मस्त. हे सगळीकडे वापल्यानी मासे चढले आहेत आणि खून आम्ही ह्या बाजूक ठेवलं. हे बघा, आता या वापलेत बघूया. हा
जरा भिरभिर कर.
दिसलेलो, हा तो पुढे पुढे
काय गेलं?
हय काहीतरी दिसलेलो माका एवढ्यात.
हे काहीतरी इल्लं ना.
हम्म गायब.
हय हय पडलो.
आणि ह्या बाजूक ह्यो झरो उंबाळता बघू शकताय. चल मासे बघूया आता फटाफट. मारल्यावर टाकू नको, तर तेव्हाच तेव्हाच घे, तुका नंतर अंदाज येऊचो नाही.
ते प्लेस तो राहू दे.
वरच्या बाजूक मारूकच नाही ते. हो बघ मग शोध, होय चार पाच होते.
तर मित्रांनो आता ही शेंगाळी मारलंय, हे बघू शकताय.
दाखय दाखय तेंका.
हम्म आणि हय सदू मामा मासे मारता.
होय, माझा आणि फेका.
<laughs> धरे
सापडलं?
होय शेंगाळी मारले, बरे आहे.
वा मस्त आहे रे.
शेपूट गावली, डोका पण गावला. अच्छा पाऊस थांबलो बरा झाला ना, तेवढे तरी थोडे तरी गावले. आमचा वळ चेंज करूचा प्लॅन हा, कारण हय काय जास्त दिसत नाही रे.
हम्म.
हयो का हा थांब मारलंस, हय काहीतरी पळवलं. एक
पाणी
एक मारलंय.
पळतात ते दिसतात.
हे घे हे घे, एक मिनिट एक मिनिट. हम्म पडलो अंदाजे मारलंय. ह्यो ह्या झालो खरा, दुसरं गावले हो, दोनवले गावले. हम्म पण त्याचं शेपूट गावक नाही एकाचा. तर मित्रांनो आता आम्ही घराकडे येलो आणि आता आम्ही वळ चेंज करतलो. हे सकाळी पप्पाने आणलेले आणि आता किती आणले ते दाखवतेच मी तुमका. तर बघू शकताय एवढे मासे झालेले आहेत ऑलरेडी. आणि ही मोठी शेंगाळी आहे ह्या बाजूक. आता आम्ही दुसऱ्या वळेक जातो.
त्याच बघ, एक लेंगो तुझ्या पायात आहे.
पाय दा थांब एक मिनिट, कोट वर करूया नाहीतर कोट पाडत.
हात हात हा सोडला ना, पकडला पायात हातात
थांब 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 थांब, नाय नाय पकडून राहू.
पायात बरोबर माझ्या पायात.
थांब तसंच धरून राहू.
हम्म. होय होय या बघ होय
एक लेंगो धरलंय मी, एक योग धरलंय, दुसरं लेंगो धर.
पकडलाय
धरलंय लेंगो.
नाही थांबा
बाजू पाठची बाजू कुठली हा?
काय माहिती
थांब एक मिनिट, तसंच राह.
उचलशील?
थांब तसंच धरून राहू.
अरे चावता की काय? कोणचा हात आहे तुझं?
सोड सोड.
सोडू
तर मित्रांनो मध्येच स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला, तर त्यामुळे व्हिडिओ जाऊक नाही तो.
पकडत थांब.
हे बघा ही कुर्ली पकडलो आम्ही, बऱ्यापैकी मोठी आहे. हे बघा गाडी ग्राउंडावर गेलो पण पाणी खदूळ होता, तर त्यामुळे परत आम्ही ओबाड्याकच इलो.
करणने काहीतरी मारले ना बघ. वा मस्त गावलं की मोठा.
तर त्याची ह्याच काही गावाना मुंडे.
डोका नाही गाव.
हा
ओके शोध, नाहीतर राहून दे सर. खया तुकाच कशा काय दिसतं?
खरं पडलो का नाही माहित नाही, खरं होते.
हात घाल थंयच, हात घाल रे. नशीब पाऊस बंद झालो हा.
कोण खवळा पडली आहे.
चल गेलो तर चल. ह्यो बघ गावलो माका. हो डोक्या उभे. हम्म
आता मासे बरे चढले.
होय होय चढलेत ना. हे घे पिशवी तर गावलो.
येस.
वा
मोठे मोठे गावक लागलेत मला.
धर,
गा
बरेच गावले ना.
हम्म.
हे घे. तर मित्रांनो ही आजची दुसरी कुर्ली आणि याचो लेंगून आहे आणि ही फिमेल आहे, बघू शकता तुम्ही. पिल्ला दिसतात थोडीशी.
हा
दोन कुर्ल्या गावले ना, खुश झालंस.
हा Yes yes.
अजून एक कुर्ली पकडलंय, ही बघा. धर रे. तर मित्रांनो आता घरी इलो आणि मोबाईल स्टोरेज फुल झाला, तर त्यामुळे व्हिडिओ काढू गावक नाही. तर हे बघू शकता, हे पहिले मगासचे मासे. आणि ही कुर्ली कधीची रे?
आत्ताशी.
हां ही कुर्ली आता गावली हा. त्यानंतर ही एक माझ्या हातात मोठी कुर्ली हा, ही मेल हा. आणि ह्यो एक दोन तीन चार, ह्यो चार आहेत मोठे मोठे कुर्ल्यो. तर ह्यो फिमेल आहेत, तर त्यामुळे आम्ही ह्यो खावचो नाही. ह्यो आम्ही ठेवतलो तळ्यात सोडूक. आणि मासे दाखय रे.
मासे
ही करण खातलो हा ही कुर्ली. आणि अजून एक होती ना रे, काय ह्याच्यातच सोडली ती,
नाही त्याच्यातच थांब, हे मासे ह्याच्यात ठेवले.
ह्याच्यात ना. हां हे मासे मगासचे. आणि ही ह्यो दोन बारक्यो कुर्ल्यो आताच करतलो तो.
उत्तर.
आणि हे आताचे मासे बघू शकताय, बऱ्यापैकी मासे गावलेले आहेत. हे बघा. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि आता ऑलरेडी लेट झालेला, तर त्यामुळे मी तुमका रेसिपीचा व्हिडिओ आज दाखवणार नाही, नंतर कधीतरी माशांका गेले तर आपण रेसिपीचा व्हिडिओ पण बनवूया. आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. तर मंडळी आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.